राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेतलेल्या इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी 21 मेला दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर केला. या निकालात नगर जिल्ह्याचा निकाल 93.40% लागला असून पुणे विभागात नगर जिल्ह्याचा निकाल थेट तिसऱ्या क्रमांकावर घसरला. पुणे जिल्ह्याने 95.19% प्रथम क्रमांक मिळवला, तर सोलापूर जिल्हा 93.88% दुसऱ्या क्रमांकावर आहे. नगर जिल्ह्यात 61,966 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेला बसले. त्यापैकी 57,877 विद्यार्थी पास झाले, तर 4,089 विद्यार्थी नापास झाले. पास होणाऱ्यांमध्ये मुलींचे प्रमाण 96.48% तर मुलांचे प्रमाण 91.08% एवढे आहे. जिल्ह्याचा विज्ञान शाखेचा निकाल 97.90%, कला शाखेचा 82.26%, वाणिज्य शाखेचा 92.10% लागला आहे. गतवर्षीच्या तुलनेत विज्ञान शाखेच्या निकालात वाढ झाली, मात्र कला आणि वाणिज्य शाखेचा निकाल घसरला. 12वीच्या परीक्षेच्या निकालात गत 2 वर्षांप्रमाणे यावर्षीही शेवगाव तालुक्याचा प्रथम क्रमांक आला. शेवगावचा निकाल 95.62% लागला. त्यापाठोपाठ जामखेड 95.47%, संगमनेर 95.22%, पारनेर 93.83%, नगर 94.41%, नेवासा 94.66%, कर्जत 94.60%, कोपरगाव 92.16%, पाथर्डी 92.76%, राहता 93.87%, राहुरी 92.03%, श्रीगोंदा 93.17%, अकोले 90.59%. तर गतवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्ह्यात सर्वात कमी निकाल श्रीरामपूर तालुक्याचा 85.80% लागला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.